आयला, सगळेजण ज्याचे त्याचे कामात बिझी हा, पण एक गोष्टीकड कोणाचीच नाही नजर आहे.
काय रे, कोणाची नजर?
अरे बेटो आलास, ये ये बस ये, बसा बसा. अरे काय नाही ना, तुझे एक गोष्ट नजरेत तशी आली काय?
काय?
अरे जिराक्सी जागेसाठी ना आपलेच माणूस भावले भावले कुत्र्यासारखं भांडत हा ना, जथा आपली हक्काची जमीन जात आहे, मोठा मोठा हायवे काढून जंगल तोडत आहे, तर कोणीच नाही बोलत हा.
हा लिटूदा, एकदम बरोबर सांगलास, मला पण पटला. जय आदिवासी, जय जोहार.
अरे हो, पण येसाठी आपलीच एकता पाहिजे, सगळे मिळून जुळून राहाय पाहिजे, मग कोणाची हिंमत तरी होल काय?
आहा.
हो ना, एवढे दिस दिसत नाही होतास काय, कुठं जातील होतास?
खरा सांगेन ते अख्खे गावाला सांगेल, जिराक पालिश मारा.
काय रे झाला?
अरे गोव्याला गोव्याला हिंडाय जातेल.
गोव्यालाच जातील का बायकेसच्या साड्या धुवाय जातील?
म्हणजे मी तुला पालिश दिशा? हट, मी चाललो, मला असं होतं घरात काम आहे.
हो चालेल चालेल, जात. माहीतच असा होतं तू कोणाक पालिश येतो असा. चलो, मला पण आता जायला लागेल शेतावर, नाही ताया चांगल्या पठाणात रपाटवल.